डीजेला फाटा, ढोलताशांचा निनाद, जय हिंद मित्र गणेशोत्सव मंडळाचा कुमठेचा अभिनव उपक्रम. ध्वनी प्रदूषण कमी, नागरिकांमध्ये समाधान. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात बुधवारी सर्वच गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला. पण हाच निरोप देत असताना कुमठे येथील जय हिंद मित्र गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मात्र एक अनोखा उपक्रम राबवित सर्वांसमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. त्यांनी आधुनिक कर्णकर्कश डीजेला फाटा देऊन पारंपरिक ढोलताशांच्या गजरात श्रींना निरोप दिला. नुकतेच घरोघरी तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात श्रींची प्रतिष्ठापना उत्साहात झाली, तर बुधवारी सात दिवसांच्या गणेशाला निरोप देखील देण्यात आला. मात्र यावेळी घरगुतीसह जय हिंद मित्र मंडळ कुमठे यांनी गणेशाचे आगमन तसेच निरोपाला डीजेला फाटा देऊन ढोलताशांना सर्वाधिक पसंती दिल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे यंदा ध्वनी प्रदूषण काहीसे कमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. तर यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी जय हिंद मंडळाचे आभारही मानले. जय हिंद मंडळाने गणेशाचे पारंपरिक ढोलताशांच्या गजरात फुलांची उधळण व फटाक्यांच्या आतिषबाजीत बाप्पाला निरोप देखील उत्साहात देण्यात आला. यावेळी मात्र जय हिंद मंडळाने डीजेला फाटा देत गणरायाची पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढली. त्यामुळे आबालवृद्धांचा उत्साह द्विगुणित झाला. डीजेच्या गोंगाटामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो. शिवाय ज्येष्ठ मंडळी, रुग्णांना या डीजेच्या आवाजाचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे यंदा जय हिंद मंडळाने डीजेला फाटा दिल्याचे दिसून आले. कुमठे येथे पारंपरिक वाद्यांच्या सर्वाधिक पसंती असल्याचे दिसून आले. त्यामुळे काही प्रमाणात ध्वनी प्रदूषण देखील कमी झाल्याचे दिसून आले. त्यांच्या उपक्रमाचा आदर्श इतर मंडळांनी घ्यावा हीच भावना लोकांच्यातून व्यक्त होत आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
राजसांची लगबग कैसी केली लावणी करावे विशेष करीत म्हणवावे पुरुष या उपरियाचा विशेष काय
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.